नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनेल मराठी तडकामध्ये. आज आपण अतिशय मऊ लुसलुशीत आणि अगदी सुपर सॉफ्ट तोंडात टाकताच विरघळेल असा एक नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत, जो मुलं मोठी अगदी आवडीने खातील. वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी व्हिडिओ कुठल्याही क्षणी अगदी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. इथं मी घेतलेला आहे 1 कप बारीक rava, त्याला 0 नंबरचा rava पण म्हणतात. त्यामध्ये आपल्याला अर्धा कप दही टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. दही कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनेलवर आहे, लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आता थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी यामध्ये पाणी टाकून छान असं सरबरीत बॅटर बनवून घेणार आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवतेच, त्याआधी यामधल्या सर्व गुठळ्या ज्या आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता बॅटर हे अशा प्रकारे झालेलं आहे. याला 10 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊया. 10 मिनिटांनंतर rava जो आहे तो छान फुलला आहे. बॅटर परत थोडंसं तुम्हाला घट्ट वाटत असेल कारण रव्याने जे आहे ते पाणी शोषून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये बाकीचं साहित्य टाकायचं आहे, पाणी आपण नंतर ॲडजस्ट करूया. तर यासाठी एक स्पेशल मसाला मी बनवला होता, त्याची जी क्लिप आहे ती माझ्याकडून थोडीशी मिसप्लेस झाली आहे, त्यामुळे मी तुम्हाला इथं सर्व डिटेल सांगते. तर एका कढईमध्ये 1 चमचा तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी टाकायची, 1 चमचा उडदाची डाळ, 1 चमचा हरभरा डाळ टाकायची. छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर एक बारीक कापलेली हिरवी मिरची, कढीपत्त्याची काही पाने आणि कोथिंबीर टाकायची. छान असं डाळीचा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचं आणि ही फोडणी जी आहे ती थंड करून आपल्याला या बॅटरमध्ये टाकायची आहे. तर तुम्ही बघू शकताय फोडणी टाकल्याने आपली जी बॅटर आहे ती अप्रतिम झालेलं आहे. मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे फोडणीची जी क्लिप आहे ती माझ्याकडून थोडीशी डिलीट झाली आहे, त्यामुळे इथं मी तुम्हाला सर्व सांगितलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीपुरतं मीठ आणि मीठ टाकल्यानंतर याला परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बॅटर थोडंसं घट्ट वाटते, त्यामुळे आपण पाण्याची कन्सिस्टन्सीसुद्धा यामध्ये ॲडजस्ट करून घेऊया, जास्त पातळ करायचं नाही आहे. आजची ही रेसिपी आपण बनवणार आहोत the Indus व्हॅलीच्या स्टेनलेस स्टील मल्टी कढाईमध्ये. माझे सध्याचे सगळ्यात आवडते युटेन्सिल म्हणजे इंडस व्हॅलीचे आहेत. इंडस व्हॅली हे भारतातील नंबर 1 हेल्दी कुकवेअर ब्रँड आहे, कारण यांची सर्व भांडी उत्तम क्वालिटीची आहेत. ही मल्टी कढाई स्टेनलेस स्टीलची असून याची कॅपॅसिटी 3 लिटरची आहे. याचे वैशिष्ट्य म्हणजे हे गॅस आणि इंडक्शनवर सुद्धा वापरता येईल. यासोबत आपल्याला 5 प्लेट मिळतात, ज्यामध्ये 2 ढोकळ्याच्या प्लेट, 2 इडलीच्या प्लेट आणि एक जी स्टीम करण्यासाठीची प्लेट, ज्यामध्ये तुम्ही मोदक आणि मोमोज वगैरे स्टीम करू शकता.
आणि यासोबत अशा प्रकारे लीड पण आपल्याला मिळतं. आणि याची जी लिंक आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल आणि स्क्रीनवर जो तुम्हाला कुपन कोड दिसते तो वापरला तर तुम्हाला Extra 12% discount मिळेल. तर लिंक मी तुम्हाला पिन करेन आणि कमेंट बॉक्समध्ये पिन करेल, त्याचसोबत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईन. नक्कीच जाऊन तुम्ही ही इंडस व्हॅलीची मल्टी कढाई ऑर्डर करू शकता. तर त्यासाठी आता इथं मी घेतलेलं आहे इडलीची ही प्लेट, त्याला स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याला आपण अशा प्रकारे तेल ग्रीस करून घेतलेलं आहे. आता आपण जे बॅटर बनवलेलं आहे त्यामध्ये मी अगदी थोडासा खाण्याचा सोडा टाकला आहे. तुम्हाला खाण्याचा सोडा नको असेल तर तुम्ही इथे इनोचासुद्धा वापर करू शकता. इनो टाकायचं, व्यवस्थित असं फेटून घ्यायचं. फेटल्यानंतर तुम्ही बघू शकता याला बबल्स आलेले आहेत, म्हणजे आपलं पीठ जे आहे ते छान असं फुललेलं आहे. तर आता काय करायचं आहे, तर याला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे जे बॅटर आहे ते आपल्याला आपल्या कढईच्या मोल्डमध्ये भरून घ्यायचं आहे. तर आज आपण बनवणार आहोत अशी तडकावाली इडली. ही इडली खायला अप्रतिम लागते. कुठल्याही चटणीशिवाय तुम्ही ही अशीसुद्धा खाऊ शकते, कारण आपण यामध्ये जी फोडणी टाकलेली आहे त्याने याची जी चव आहे ती अप्रतिम येते. तर बघा, दोन अशा प्रकारे मी भांडी छान अशी भरून घेतलेली आहे. तिकडं कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं लिंबू टाकून गरम करून घेतलेलं आहे. गरम झाल्यानंतर आपण यामध्ये आपले हे इडलीचे स्टँड ठेवून देऊया आणि झाकण बंद करून एक 10 ते 12 मिनिटासाठी छान असं वाफवून घेऊया. 10 ते 12 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपली इडली अशी मस्त टम फुगलेली आहे. आता ही जी भांडं आहेत आपण काढून साईडला थोडंसं थंड होऊ देऊया. सध्या इडली खूप गरम आहे तर थोडी थंड होऊ द्यायची, म्हणजे ती छान प्रकारे डीमोल्ड होते. तर थोडंसं थंड होण्यासाठी मी याला एका स्टँडवर ठेवलेलं आहे आणि एक 5 मिनिटासाठी आपण याला साईडला ठेवून देऊया. 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता इडली आता बऱ्यापैकी थंड झाली आहे, तर ती आपण डीमोल्ड करूया. आणि बघा किती सुंदर अशी इडली आपली तयार झाली आहे. जाळी बघा याला किती छान जाळी आलेली आहे आणि सुपर सॉफ्ट आहे, अगदी तोंडात टाकताच विरघळेल अशी ही टेस्टी आणि एकदम सॉफ्ट इडली आपली बनवून तयार आहे. तर नक्कीच ट्राय करून बघा किती सॉफ्ट झालेली आहे. कुठल्याही चटणीशिवाय तुम्ही ही खाऊ शकता. मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी तुम्ही ही बनवू शकता. रेग्युलरची इडली खाऊन कंटाळा असाल तर ही अगदी 10 मिनिटामध्ये बनणारी इडली नक्कीच ट्राय करा. आणि the Indus व्हॅलीचे तुम्हाला जर प्रोडक्ट हवे असतील तर त्यांची जी लिंक आहे ती मी कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली आहे, त्याचसोबत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. तर नक्कीच जाऊन परचेस करा. तुम्हाला ही रेसिपी आणि हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका अशा सुपर सॉफ्ट आणि हेल्दी नाश्त्याच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.